आजपासून राज्य vidhimandal आच्या पावसाळी अधिवेशनाला अखेर सुरुवात झाली. दिवसाच्या सुरुवातीपासूनच अनेक घडामोडींना वेग आला. विधान भवनाच्या परिसरात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आंदोलन देखील केलं. पावसाळी अधिवेशनादरम्यान सर्वपक्षीय नेत्यांनी vidhimandal परिसरात हजेरी लावली. मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सर्वांच्या भुवया उंचावतील अशा काही घटना घडल्या. आज सकाळीच भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या दालनात जाऊन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांच्या भेटीनंतर चर्चा रंगत असतानाच एकेकाळचे जुने मित्र, कट्टर प्रतिस्पर्धी आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेल्या दोन मोठ्या नेत्यांची भेट झाली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. पण नेमकं घडलं तरी काय हेच आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. mahayuti सरकारच्या कार्यकाळातील हे शेवटचं अधिवेशन. पावसाळी अधिवेशनाला आजपासून खरं तर सुरुवात झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि माजी मुख्यमंत्री uddhav thackeray हे सभागृहात जाण्यासाठी vidhimandalaतील लिफ्टजवळ उभे होते. त्यांच्यासोबत प्रवीण दरेकर हे देखील एकत्रितपणे लिफ्टमधून गेले. त्यांच्या या प्रवासात जुजबी संवाद देखील झाला. त्यावेळी कोणीतरी असं म्हणालं, आपण दोघं एकत्रित आहात तर बरं वाटलं. भाजप नेते प्रवीण दरेकर हे लिफ्टमध्ये जात असताना uddhav thackeray म्हणाले, याला आधी बाहेर काढा. असं म्हणताच तुम्ही दोघं एकत्र जाणार असाल तर मी बाहेर जातो असं प्रवीण दरेकर म्हणाले आणि त्यानंतर हशा पेटला. हशा पेटताच दोघेही वेगवेगळ्या दिशेने निघून गेले. या दोघांच्या भेटीनंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटल्या. ठाकरेंची मानसिकता ही विरोधी पक्षात राहायची आहे असं विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर म्हणाले. योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट आहे अशी प्रतिक्रिया स्वतः उद्धव ठाकरेंनी दिली. उद्धव ठाकरेंनी दोघांच्या भेटीनंतर जरी स्पष्टीकरण दिलं असलं तरी चर्चा या रंगणारच. एकीकडे एकमेकांवर जोरदार टीका करणारे विरोधक आज चक्क एकत्र दिसल्याने चांगलीच चर्चा सुरू झाली. 2019 पासून uddhav thackeray आणि devendra fadnavis हे दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधात आहेत आणि अचानक दोघांची भेट झाल्याने हे भविष्यात होणाऱ्या बदलाचे संकेत तर नाही ना असं वाटू लागलंय. मात्र आजच्या या भेटीनंतर devendra fadnavis आणि uddhav thackeray हे एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झाल्या. आज धक्कादायक असं चित्र पाहायला मिळालं खरं, पण हेच चित्र प्रत्यक्षात उमटणार का आणि दोन्ही जुने मित्र हे पुन्हा एकदा एकत्र दिसणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्या भेटीवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.